तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, जय एकविरा. तर आज आहे नवरात्रीचा तिसरा दिवस आणि आज मी विचार केला आहे आपला डेली ब्लॉगसारखा एक साईटवरचा ब्लॉग शकतोय. बघा, लाईट पण आता आली. साईटवरचा एक ब्लॉग बनवू. आणि केसा विसांवर जाऊ नका. आता तो चंपू केले मी मुद्दाम, कारण टोपी घालायची आहे, बल्क लावा पूर्ण जाम उन्हांवर किती काला झाल्या तो, तर त्याच्या पायी चंपू बिंपू करून ठेवल्या. तर पुढे गेल्यावर तुम्हाला जो चेहरा दिसतो तेवढा पण ना दिसणार. तर बघू आता, पहिले निघूया साईटवर जातो, तुम्हाला साईटवर दाखवतो कसा काय. पहिले वॉर्मअप होते थोडी. आपली जेसीबी चालले पुढं. जेसीबी तुम्हाला मगाशी दाखवली, जेसीबी आले. आता गाड्यांमध्ये डिझेल वगैरे टाकायचं काम चालू आहे. आणि हा इकडे आपलं काम चालू आहे जरा भरणीचा, आणि तिकडे बिल्डिंगचं काम चालू आहे रोडाचा. तुम्ही बघू शकता आता. तर तुम्ही बघू शकता आता इकडे म्हणजे आपला लोढा ओपल्स असं नाव आहे या साईटचं. तर या लोढामध्ये आम्ही यांचं कामं घेतो. तर आज बघू पहिला दिवस आहे, कसा दाखवता येतो तुम्हाला, दाखवता येतो, बघतो, दाखवायचा प्रयत्न करतो जेवढा येतो तेवढा. आणि हे डिझेल टाकायचं आहे, चालू आहे. आवरा चिखल, आवरे चिखलामध्ये रोजचं फिरायला लागतं. मगून हे पायाची बुटा बिटा बघा, कवरी माखलेली असतात, जाम माखलेली असतात. दिवसभर यानंच फिरत असतं. नवारतून ऊन मारणाचा. व्ह्यू बघा किती भारी दिसतं, किती मोठ्या मोठ्या बिल्डिंग आहे. आणि इकडं आहेत ना, इकडं समोर इकडं तर हे बघा आपली एक अजून एक गाडी आली. आणि समोर इकडे आहेत ना 40 माळ्याचे फ्लॅट होणार आहेत, 40 माळ्याच्या बिल्डिंग होणार आहेत, फ्लॅट नाही सॉरी. तर त्याच्यामध्ये एकदम प्रीमियम फ्लॅट असणार आहेत. कशी बघितलं माझा लुक कसा होता आणि आता बघा अशा बंद अवस्थेत मी राहतो. कारण जाम का तरी पण काला पडतो अक्का. आवरा गोरा होतो ना घरात राहून, तर म्हणजे गोरा म्हणजे माझ्यासाठी गोरा झाला, पण तरी पण मी लगेच काला पडतो. एवढं ऊन येत दिसून येत नाही आताचं ऊन, पण डायरेक्ट काला पडतो एक फटक्यात. 2च तासान काला पडेल माणूस असं बिना याचा राहिला. तर आज पहिल्यांदा लावलाय. असा दिवसभर सांगायला लागतं मला इथं उभा राहून. याव दे जोरान, याव दे जोरान, जोरान याव दे, याव दे. पुढे येऊन मागा ना.
आवरेल आमच्या सुसाट आले. हो, पडलं तो. पुढं घे थोडे. हे नुसतं बेरकार का ड्राव ड्राव करतो ना, कटाला तर नुसतं ते कान भरतं, नुसतं दिवस होतं ड्राव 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 चालू असतं ते बेरकार का. त्या तुम्हाला सांगायचं विसरलो, जे माझ्या बर्थडेच्या दिवशी जेसीबी आणलेली ना ते हेच आहे, हेच जेसीबी ते. लेवल काढायला लागल्या, सगळं काम लेवल मध्येच होतं इकडं सगळं टोटल. आता एक जण तर तिकडे गेले लेवल काढून येताना. चिखल बघा, पाय चिपकतो डायरेक्ट.
हमारा सामने हमारा
तरी असं जॅकेट ना हेल्मेट घालणं गरजेचं आहे. फक्त आम्ही घालीत ना, आता बाहेर आहे मगून, पण आता हे बाहेरच्या बाहेर, कारण आतमध्ये तिकडे काम चालू असेल ना, हेल्मेट ना जॅकेट घालणं कंपल्सरी.
एक काम आहे.
गाडी पारले बंद आता, मरतो धक्का इथं या होतच असतं असा. अरे उचलली चालले आता. भाव खातो बघा, भाव खातो. वरती बघतो तो काय आहे गाडीमध्ये, किती कसा का निघल त्या.
पाऊस आला आता, आहे वाट लागल आता. इथून पण आलो. विषय असा आहे ना, ब्लॉग बनवतो माझ्या लक्षातच नाही. आता गेलतो दीदीला आणायला, दीदी म्हणजे जेवणाची सुट्टी, आता 1 वाजता दीदीला आणायला गेलतो प्रचितीला. तिकडनं आलो, जेवलो बिवलो, दाखवायचंच विसरलो. आता याला बेडरूममध्ये हे पसारा बघा, माझ्या बेडरूममध्ये असंच पसारा असतं. आता चालू आपला, ही दीदी आमची प्रचिती. हे चालले ब्लॉग. आता आराम करून 2 वाजलेत, आता चाललो परत साईटवर. आता फोर व्हीलर घेऊन जातो, कारण तिला पण बरेच दिवस चालू नाही केली, त्याच्यामुळे ती घेऊन जातो. बघू थांबा, तिथे बसल्यावर दाखवतो. चला, जाम हरामखोर कुत्रा. पहिले आपली परी थोडी माकले. गणपती बाप्पा चालू हो. नशीब, खूप मोठा स्टार्ट घेतला, नशीब चालू झाली. तर AC वाटतं जरा गाडीत असले. चला. बॅटरी डाऊन व्हायचं कारण का माहिती आहे का? आता जास्ती हिला चालवत नाही, बाईक आहे, बाईकवरनंच फिरणं होतं ना सगळीकडे, त्याच्यामुळे जरा बॅटरी जास्ती डाऊन होतं ना. ह्यो बघ. ओ बाबा, ह्यो गाड्यांचा ट्रक बघ कसा बघ. कसल्या गाड्या, नुसत्या गाड्याच गाड्या हरली आहेत त्या. आई शपथ, अरे गाड्या आपल्या वजन. जरा गाडीमध्ये डिझेल टाकून दे. हा.